श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकरांनो, आपण सर्व नेहमी श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतो, पण आपल्या सेवेकरांना माहीत नाही की स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायांची फलश्रुती काय आहे. ते आज आपण अध्यायानुसार बघू. अध्याय पहिला, घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतील. अध्याय दुसरा, प्रवास सुखकर होईल. अध्याय तिसरा, शासकीय कामकाज लवकर पूर्ण होईल. अध्याय चौथा, घरात अन्न कमी पडणार नाही. अध्याय पाचवा, गुरुजवळ हट्ट करू नये. अध्याय सहावा, संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळेल. अध्याय सातवा, सद्गुरू प्राप्ती होईल. अध्याय आठवा, संबंध बाधा नाहीशी होईल. अध्याय 9, अंगी दानशूरपणा येईल. अध्याय 10, संतती प्राप्त होईल. अध्याय 11, गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. अध्याय 12, गुरुसेवेत विघ्न येणार नाही. अध्याय 13, चित्तशुद्धी होईल, गेलेले धन परत मिळेल. अध्याय 14, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी होईल. अध्याय 15, दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल. अध्याय 16वा, गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसाय प्रगती होईल. अध्याय 17वा, गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल. अध्याय 18वा, लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागेल. अध्याय 19वा, योगाभ्यासात प्रगती होईल. अध्याय 20वा, धर्मभेदभाव दूर होतील, अध्यात्मज्ञान प्राप्त होईल, मार्गदर्शक मिळेल. अध्याय 21वा, संकटातून सुटका होईल. तर सेवेकरांनो, हे आपण आत्ता पाहिलं की श्री स्वामीचरित्र सारामृत अध्यायांची फलश्रुती. सेवेकरांनो, ज्यांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायची आहे त्यांनी पुढीलप्रमाणे स्वामी सेवा करावी. रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळा जप, श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्यायांचे पठण, रोज एकदा श्री सुक्ताचा पाठ, रोज रात्री श्री कालभैरव अष्टकाचा 11 वेळा पाठ. ही सेवा नित्य केल्यास पत्रिका नशीब कितीही खराब असू दे, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने प्रत्येक स्वप्नाची पूर्तता होईल, हे तुम्ही अनुभव नक्की घ्या. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.